आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा शहरात प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळे व खाऊ वाटप. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त प्रहार जनशक्ती संघटनेच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयात फळे व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष इसाक शेख, राहुल मन्नाडे तसेच संतोष स्वामी, तानाजी सोमवंशी, गुंडू अनगिरे, फारुख बागवान, वासुदेव काशीद, गौतम भाले तसेच रामेश्वर मदने यांच्यासह अनेक अपंग बांधव उपस्थित होते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.